25-30 वर्षांपूर्वी सर्वसाधारणपणे स्त्रियांचे आजार वयाच्या 40शीनंतर दिसू लागायचे, पण आज तेच आजार विशीतल्या तरुण मुली घेऊन दवाखान्याच्या पायऱ्या चढताना दिसत आहेत. पूर्वीच्या त्रासांसोबतच बदललेल्या जीवनशैलीच्या नवनव्या शारीरिक समस्या सुद्धा आता दिसून येत आहेत. त्यामुळे वर्किंग विमेन्समध्ये कोणते 6 प्रकारचे आजार आहेत आणि त्यांना त्याचा गंभीर त्रास होतो हे एका वैद्यकीय अभ्यासातून समोर आलंय आणि त्याचीच माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर आजची स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. चुलासोबत मुलाची जबाबदारी घेतेच, पण सोबत घराची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील असते. त्यामुळे आजच्या नोकरी करणाऱ्या स्त्रियांमध्ये दिसून येणाऱ्या आजारांबाबत Associated Chamber of Commerce and Industries म्हणजे असोचेम यांनी पुणे, मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई, बँगलोर, हैदराबाद, जयपूर, कोलकाता आणि लखनौ या शहरांमधल्या 120 मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या जवळपास 3000 स्त्रियांची नमुना चाचणी केली आणि या पाहणीच्या अहवालानुसार काय निरीक्षणं समोर आली आहेत ती पाहूयात. 75% स्त्रियांमध्ये कुठला ना कुठला गंभीर त्रास आढळून आलाय. 78% महिलांमध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, लठ्ठपणा, रक्तातील कोलेस्ट्रॉलची वाढती प्रमाण, मूत्रपिंडाचे आजार, हृदयरोग असे त्रास आढळून आलेत. 42% स्त्रियांना त्यांच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे पाठ, कंबरदुखी, निद्रानाश, नैराश्य, चिंता असे आजार आढळून आलेत. जागतिक आर्थिक मंदीमुळे आपली नोकरी सुटली तर आपल्या पोटावर पाय येईल ही तीव्र भीती सुद्धा या सर्व महिलांमध्ये प्रकर्षानं आढळून आली आहे. यापैकी 90% महिला आपल्या आजारासाठी कुठलाही वैद्यकीय उपचार नियमितपणे घेत नव्हत्या. घर सांभाळून नोकरी करणाऱ्या स्त्रियांमध्ये प्रामुख्याने आढळणारे आजार पाहिले तर त्यात पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे ॲनिमिया. 70% अधिक भारतीय स्त्रिया ॲनिमियानं ग्रस्त आहेत. नोकरीतील आणि घरातील कामांच्या वेळांमधील कसरतींमुळे खाण्याच्या वेळा कधीच पाळल्या जात नाहीत. मग त्यात चौरस आहार आणि सकस आहार याची तत्व न सांभाळता आल्यानं मिळेल ते जमेल तेव्हा खाणं या गोष्टी घडतात आणि यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण हे कमी होतं. मग अशक्तपणा, दम लागणं ही लक्षणं दिसायला लागतात. खरं तर ॲनिमिया हा एक शारीरिक विकार आहे. यात लाल रक्तपेशींची संख्या किंवा त्याच्यातील हिमोग्लोबिनचं प्रमाण हे सामान्य पातळीपेक्षा कमी असतं. आता ॲनिमिया आणि भारतीय वर्किंग वुमन याचं समीकरण सुद्धा आपण पाहूयात. नोकरी व्यवसाय करणाऱ्या भारतीय महिलांमध्ये अशक्तपणाचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे आहारातील कडधान्यांचा अभाव, गहू आणि तांदळावर जास्त अवलंबून राहणं आणि हिरव्या पालेभाज्यांचा पुरेसा वापर न होणं. पारंपरिक आहार दोषांबरोबरच कमावत्या महिलांमध्ये कमी पोषण मूल्य असलेल्या पॅकेज्ड आणि प्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थांच्या, जंक फूड आणि फास्ट फूडच्या सेवनात झालेली वाढ ही सुद्धा ॲनिमियाचं एक प्रमुख कारण आहे. अनेक घरांमध्ये जेवताना आधी पुरुष आणि मुलं जेवतात आणि मग उरलेलं अन्न हे त्या घरातल्या मुलींना किंवा स्त्रियांना मिळतं. त्यामुळे स्त्रियांना आवडणाऱ्या पदार्थांपासून त्यांना एक प्रकारे वंचित ठेवलं जातं. आता त्यात पुन्हा परंपरागत चालत आलेले महिन्याभरातले उपवास ॲनिमियामध्ये भरच टाकतात.
आहारासोबतच मासिक पाळी, गरोदरावस्था, बाळांना स्तनपान करणं यातून सुद्धा स्त्रियांचं हिमोग्लोबिन घटत असतं. गर्भावस्थेच्या सुरुवातीपासूनचे 9 महिने आणि मग स्तनपानाची पुढची 2 वर्ष या जवळपास 2.75 वर्षांच्या काळात त्या महिलांना लोह, जीवनसत्व, प्रथिनं यांनी समृद्ध असा आहार देण्याची गरज असते. परंतु हा आहार कोणत्याही आर्थिक स्तरातल्या महिलेला दिला जात नाही. कमावत्या नोकरदार स्त्रियांमध्ये सुद्धा या काळात योग्य आहार आणि उपचाराची आवश्यकता पूर्ण केली जात नाही. आता दुसरा आजार म्हणजे वजनवाढ. घरातली कामं उरकून कामावर निघणं आणि मग कामाच्या जागेवर पोहोचेपर्यंतचा प्रवास, त्यानंतर 6 ते 8 तासांची ड्युटी संपवून पुन्हा घरी येण्याचा प्रवास आणि मग घरात आल्यावर त्या पुढची घरकामं, हे एका सामान्य घरातल्या वर्किंग वुमनचं रुटीन असतं. त्यामुळे त्या पुढची घरकामं या दैनंदिन कामात गुरफटलेल्या नोकरदार स्त्रियांना साहजिकच व्यायामासाठी वेळ मिळत नाही. मग या धबडग्यात त्या इतक्या दमून गेलेल्या असतात की त्यांना व्यायाम करण्यासाठी उत्साह सुद्धा उरत नाही आणि यात भर म्हणून सुट्टीच्या दिवशी स्वयंपाकाला सुद्धा सुट्टी देऊन बऱ्याचदा फास्ट फूड, बाहेरचे चमचमीत तळलेले पदार्थ, चरबीयुक्त पदार्थ खाण्यात त्यांच्या येतात. त्यामुळे अतिरिक्त वजन वाढ होते आणि विशेषतः कमरेचा घेर वाढून पोट सुटतं. अंगात रक्ताचं प्रमाण कमी आणि वजन मात्र जास्त असा विरोधाभास असलेली शरीर प्रकृती बहुसंख्य भारतीय स्त्रियांमध्ये आढळते. त्यात पुन्हा 40 नंतर रजोनिवृत्ती झाल्यानंतर हार्मोनच्या परिणामांनी आणखी वजन वाढ होते. तिसरा प्रकार म्हणजे जीवनशैलीचे आजार. वजन वाढ आणि व्यायामाचा अभाव यामुळे मधुमेह म्हणजे diabetes, उच्च रक्तदाब म्हणजे blood pressure, हृदयविकार म्हणजे हार्ट डिसीज आणि सांधेदुखी म्हणजे arthritis हे त्रास प्रामुख्याने आढळतात. तरुण मुलींमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आढळून येतो. यात पाळी अनियमित येत असल्यानं या महिलांमध्ये वंध्यत्व म्हणजे इनफर्टिलिटीच्या समस्या मोठ्या प्रमाणात आढळून येतात. हल्ली उच्च शिक्षण घेण्यात मुलींची पंचवीशी उलटून जाते, मग त्यानंतर नोकरी, व्यवसाय आणि मग स्थिर होण्यासाठी किंवा कौटुंबिक जबाबदारी पार पाडण्यात आणखी 5 वर्ष निघून जातात. त्यामुळे आजच्या काळात मुलींचं लग्नाचं वय हे 38 ते 35 असं झालंय. उशिरा लग्न झाल्यामुळे मग प्रेग्नन्सी उशिरा येते आणि मग अनेकदा वंध्यत्वाच्या म्हणजे इनफर्टिलिटीच्या समस्या उद्भवतात. वयाच्या 30 नंतर येणारी गरोदरावस्था ही जोखमीची समजली जाते. आज असंख्य वर्किंग वुमन या परिस्थितीला तोंड देत आहेत. हार्मोनच्या बाबतीत थायरॉइडचा विकार सुद्धा आजकाल या स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येऊ लागलाय. आता चौथा आजार म्हणजे मानसिक विकार. कामातल्या जबाबदाऱ्या, डेडलाईन, उशिरापर्यंत कामं करणं, माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील म्हणजे IT मधल्या रात्रपाळ्या, नाईट शिफ्ट्स आणि मग ताणतणाव यामुळे निद्रानाश, चिंता, नैराश्य, आत्मविश्वास गमावणं अशा मानसिक विकारांचा प्रादुर्भाव होतो. याचबरोबर नोकरी करणाऱ्या स्त्रियांना त्यांच्या नोकरीतल्या समस्यांबाबत एकतर घरातून साथ मिळत नाही किंवा मग नवरा बायको दोघेही काम करत असल्यामुळे एकमेकांना हवा तितका वेळ देऊ शकत नाहीत. या कारणांनी हे ताणतणाव आणि मनोविकार वाढत चाललेले दिसून येतात.
याशिवाय नवरा बायको जरी काम करत असले तरी घर, संसार आणि मुलांचं संगोपन करण्याची जबाबदारी ही त्या स्त्रीचीच मानली जाते आणि हा पैलू देखील अनेक मानसिक, सामाजिक आणि शारीरिक प्रश्नांना निमंत्रण देणारा ठरतो. पाचवा आजार म्हणजे सांध्यांचे विकार. बँका, कंपन्या, कार्यालयं, शाळा, महाविद्यालय आणि कारखान्यांमध्ये सतत बसून काम करणाऱ्या महिलांमध्ये गुडघेदुखी, कंबर पाठदुखी, स्पॉन्डिलायटिस, मनगटदुखी, हातांची बोटं बधीर होणं असे त्रास दिसून येतात. नैसर्गिक सूर्यप्रकाश मिळत नसल्यानं ड जीवनसत्वाचा अभाव आपल्याला घडतो आणि मग त्यातून हाडं विरळ होणं आणि हातपाय, पाठ सतत दुखण्याच्या तक्रारी वाढत जातात. योग्य आहार, कामाच्या वेळा पाळून थोडासा व्यायाम, मेडिटेशन, योगासनं, ठराविक विश्रांती, काही छंद जोपासली म्हणजे या सगळ्या गोष्टी केल्या तर या विकारांवर डोळसपणे मात करता येऊ शकते. आता सहावा आजार म्हणजे cancer. भारतीय स्त्रियांमध्ये आजही स्तनाचा म्हणजे ब्रेस्ट cancer आणि गर्भाशयाचा मुखाचा म्हणजे cervical cancer मोठ्या प्रमाणात आढळून येतो. स्तनाच्या कर्करोगाच्या निदानपूर्व तपासण्या, उदाहरणार्थ वैद्यकीय तपासणी, स्वयं तपासणी, मॅमोग्राफी, सोनोग्राफी अशा अनेक सोयी आज उपलब्ध आहेत. पण बहुसंख्य सुशिक्षित आणि नोकरदार स्त्रिया या चाचण्या करताना टाळाटाळ करतात. गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाचं पूर्वनिदान करणाऱ्या पॅप स्मिअर सारख्या तपासण्यांबाबत सुद्धा टाळाटाळ केली जाते. एखाद्या महिलेच्या आईला, बहिणीला किंवा रक्ताच्या नात्यात जवळच्या असलेल्या स्त्रीला जर हे कर्करोग असतील तर जनुकीय तपासणीद्वारे तो कर्करोग उद्भवण्याआधीच त्याची शक्यता लक्षात येते आणि तो टाळण्यासाठी किंवा त्या संभाव्य आजाराचा मागोवा घेऊन अगदी लवकरात लवकर याचं निदान करता येतं आणि मग कर्करोगाचं निराकरणही करता येतं. पण याचाही फायदा अत्यंत कमी वर्गातल्या स्त्रिया घेतात. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग टाळण्यासाठी मुलगी वयात आल्यावर किंवा तिचं लग्न होण्याआधी HPV लस घेतली तर तो कर्करोग टळू शकतो. भारत सरकारनं ही लस सर्व मुलींना व्यापक स्तरावर देण्याचं नुकतंच जाहीर केलंय. साहजिकच सर्व तरुण मुलींनी आणि स्त्रियांनी ही लस घेतली तर या कर्करोगाचं प्रमाण कमी होईल. खरं तर फक्त कुटुंबाच्याच नव्हे तर आपल्या देशाच्या उन्नतीतही महिलांचा वाटा मोठा आहे. त्यामुळे महिलांच्या आरोग्याबाबत जाहीर केलेली सरकारी धोरणांची पूर्तता होणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर कुटुंबातील सर्व सदस्यांचा आणि पर्यायाने साऱ्या समाजाचा वर्किंग वुमेनकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि वागण्याचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. तरी आता आपण जी माहिती ऐकली ती फॅमिली फिजिशियन आणि आयएमए महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी सकाळ साप्ताहिकात लिहिलेल्या लेखातला संपादित अंश होता. तरी आपल्याला हा सविस्तर लेख वाचायचा असेल तर esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचा फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.